नमस्कार, मी विनायक सावंत. आज लाईव्ह येण्याचं कारण अतिशय महत्त्वाचं आहे आणि तात्काळ लाईव्ह येण्याचं कारण तर अतिशय महत्त्वाचं आहे की आज आपण अतिशय महत्त्वाची बातमी, जी गोरगरीब लोक आहेत, जे बाबा ज्यांना रेशन धान्य मिळत नाही आणि अनेक दिवसापासून ते पुरवठा विभागाचे कार्यालयाचे हेलपाटे घालून पाठपुरावा करत आहेत, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचा अजूनही न्याय मिळत नाही. तर यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे की सतत संपूर्ण महाराष्ट्रामधून असेल, वेगवेगळ्या खेड्यापाड्यातून ह्या संदर्भात अनेक लोक मला संपर्क करत होते. त्यानुसार मग आपण त्या संदर्भात पत्रव्यवहार केले की साधारणतः या सगळ्या गोष्टीविषयी मी पहिल्या लाईव्हमध्ये सांगितलेलंच आहे, परंतु आज अतिशय महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगणार आहे की महाराष्ट्र शासनाकडून 4 तारखेला, 4 एप्रिलला म्हणजे काल एक शासन निर्णय काढण्यात आला अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत. आणि हे अतिशय महत्त्वाचं होतं. त्याला कारण असं होतं की आपण जे आतापर्यंत पाठपुरावा करत आहे त्या पाठपुराव्याच्या अनुषंगाने नक्की काय पाठपुरावा होता आपला, तर आपण 18/3ला म्हणजे 18 मार्चला आपण एक पत्रव्यवहार केला होता शासनाकडं आणि त्या पत्रव्यवहारामध्ये आपण महत्त्वाचे मुद्दे जे आपण मांडले होते त्यामध्ये जो इष्टांक आहे म्हणजे धान्याचा जो कोटा आहे तो वाढवण्यात यावा पहिला मुद्दा होता. आणि त्यानुसार 3 मुद्दे मी दिलते, त्या 3 मुद्द्यामध्ये हा मुद्दा पहिला होता. आणि त्या मुद्द्यानुसार शासनाकडून 1 एप्रिल 2025 रोजी एक शासन निर्णय म्हणजे त्या संदर्भात आहे काढला गेला 1 एप्रिलला. आणि 28 तारखेला म्हणजे 18 तारखेला आपण पत्रव्यवहार केल्यानंतर 28 तारखेला म्हणजे 10 दिवसानंतर त्या संदर्भात दखल घेऊन जे आपले काय म्हणणे आहे ते शासनाकडं पाठवण्यात आलं 28 तारखेला संबंधित विभागाकडून. आणि त्यानंतर पुढं ते 1 एप्रिलला त्या संदर्भात एक शासन निर्णय आला होता की इष्टांक वाढवण्यात आलेला आहे म्हणून. त्या संदर्भात अगोदर मी लाईव्ह आलेला आहे, मग ते एक इष्टांक वाढ झाली, त्यामुळे पहिला मुद्दा आपला क्लिअर झालेला आहे. शासनाचा त्या संदर्भात आपण आभार व्यक्त करण्यासाठी 3 तारखेला म्हणजे 3 एप्रिलला आपण शासनाचं त्या विभागाला आपण धन्यवाद आणि मनपूर्वक आभार असे पत्रव्यवहार केला. आणि त्या पत्रव्यवहारामध्ये म्हणलं होतं की आपण इष्टांक वाढवला आहे तर त्यामध्ये इतर जे मुद्दे आहेत ते मुद्दे आपण तात्काळ दखल घेण्यात यावी असं 3 तारखेला आपण पत्रव्यवहार केला होता. जे सचिव आहेत अन्न नागरी पुरवठा आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, माननीय मुख्य सचिव मॅडम असतील, त्यांना ते पत्रव्यवहार केला. त्यानंतर ते पत्रव्यवहार झाल्यानंतर पाठपुरावा करणं हे माझं काम होतं आणि त्या संदर्भात पाठपुरावा करण्याचं एक प्लॅनिंग माझ्या मनामध्ये असतानाच शासनाने तात्काळ दखल घेतल्या कारणाने आणि तो निर्णय 4 एप्रिलला म्हणजे 3 तारखेला आपण दिलं आणि काल लगेच 4 तारखेला शासनाकडून अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत निर्णय घेण्यात आला. आता काय होता आपला दुसरा मुद्दा? पहिला इष्टांक वाढीचा होता, तो 1 एप्रिल शासन निर्णयामध्ये वाढल्यामुळं तो मुद्दा आपला क्लिअर झाला. दुसरा होता गरीब व गरजू जी पात्र कुटुंबे आहेत त्यांना तात्काळ राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेत यादीमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे. 2, त्यानुसार या 4 तारखेच्या शासन निर्णयामध्ये त्या संदर्भात असा उल्लेख त्यांनी केलेला आहे की अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेबाबत सॉरी, त्यात मुद्दा असा आहे की त्यानंतर शासन मुद्दा काय बघा, शासन निर्णयासोबत जोडलेले हमीपत्र व सोबत जोडलेला तपासणी फॉर्म राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट झालेल्या व होऊ इच्छिणाऱ्या सर्व शिधापत्रिका धारकाकडून भरून घेण्यात यावे. म्हणजे जे ऑलरेडी त्या राष्ट्रीय अन्न सुरक्षा यादीमध्ये आहेत, त्याचबरोबर जे राष्ट्रीय अन्न सुरक्षा यादीमध्ये नाही परंतु त्यांच्या रेशन कार्ड आहे अशांना सुद्धा म्हणजे इच्छिणाऱ्या सर्व शिधापत्रिका धारकाकडून भरून घेण्यात यावा, अशा पद्धती त्यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. आणि जो तिसरा माझा जो मुद्दा होता तो अतिशय महत्त्वाचा होता. तो मुद्दा असा होता की जे लाभार्थी राष्ट्रीय अन्न सुरक्षा यादीमध्ये समाविष्ट आहेत आणि ज्यांना जाणूनबुजून समाविष्ट करून घेण्यात आलेले नाही यामधील सत्यता तपासणीसाठी जिल्हानिहाय समिती स्थापन करून तपासणी करून संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर शासकीय नियमानुसार योग्य कारवाई करावी. म्हणजे काही पात्र होते त्यांना पात्र करून घेतलं, परंतु काही अजून पात्र नाहीत करून घेतलं, त्यांना करून घेतलं नाही, त्यामुळे ते वंचित राहिलेले आहेत. तर अशाची सत्यता पडताळणी केली पाहिजे, यासाठी समिती स्थापन केली पाहिजे, त्या दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. त्यानुसार शासनाने या परिपत्रकामध्ये जसं उल्लेख केलेला आहे की शिधापत्रिका चुकीच्या पद्धतीने वितरित केली असेल व त्यास शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी जबाबदार असल्यास संबंधिताविरुद्ध नियमानुसार कारवाई करण्यात यावी व त्याबाबतची माहिती शासनास सादर करण्यात यावी. त्याचबरोबर जिल्हा पुरवठा अधिकारी किंवा अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी त्यांना प्राप्त झालेले अर्ज व त्यांच्या अधीनस्थ कार्यालयांना वितरित केलेले अर्ज तसेच शिधापत्रिका धारकांना वितरित केलेले अर्ज, शिधापत्रिका धारकाकडून माहिती भरून प्राप्त झालेले अर्ज याचा ताळमेळ ठेवावा. आणि त्यांनी असं म्हणलेलं आहे की राज्यात अपात्र शिधापत्रिकाची विशेष शोध मोहीम दरवर्षी नेमून दिलेल्या कालावधीत राबवण्यात यावी. या मोहिमेअंतर्गत अपात्र आढळून येणाऱ्या शिधापत्रिका रद्द करण्यात याव्यात व त्या प्रमाणात रास्तभाव दुकानदाराकडील नियतन तात्काळ कमी करण्यात यावे. अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेबाबत अहवाल खालील विवरणपत्रामध्ये दरवर्षी दिनांक 15 जूनपर्यंत शासनाकडे ते सादर करावा. म्हणजे ह्या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे की शासनाकडे आपण 18 तारखेला पुणे विभागीय कार्यालयाच्या संदर्भात जे 5 जिल्हे येतात, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर, या संदर्भात आपण तो पत्रव्यवहार केला होता की इष्टांक वाढला पाहिजे, जे पात्र लाभार्थी वंचित राहिलेले आहेत त्यांना तात्काळ पात्र करून त्या संबंधित राष्ट्रीय अनुसूचित यादीमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे. आणि 3 होतं की जे समाविष्ट करून घेतलेले आहेत आणि जे समाविष्ट केलेले नाहीत यांची सत्यता तपासून संबंधित अधिकाऱ्यांनी जर ह्यामध्ये कुठला गैरव्यवहार केला असेल तर त्या संदर्भात त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशा पद्धतीचं आपण 3 मुद्दे तिथे मांडले होते. त्यानुसार 28 तारखेला पुणे विभागीय आयुक्त कार्यालयाकडून शासनाकडे शासनाच्या अधिकारात जे काय सगळे विषय असल्या कारणाने तिथं पाठवण्यात आलं आणि 10 दिवसात 18 मार्चला तिथून 28 मार्चला पुढे पाठवण्यात आलं. त्यानंतर 1 तारखेला शासन निर्णय काढण्यात आला की इष्टांक वाढवण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आज 3 तारखेला परत आपण शासनाचे अभिनंदन केले की आपण 1 तारखेला जो शासन निर्णय काढून इष्टांक वाढ केली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद मानण्यासाठी पत्रव्यवहार केला आणि त्यामध्ये आपण नमूद केलं की इतर 2 मुद्द्यानुसार सुद्धा आपण विचार केला पाहिजे. आणि त्यानंतर शासनाने जे 4 एप्रिलला म्हणजे 3 तारखेनंतर लगेच काल एका दिवसामध्ये जे अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्यात आली, कारण ही मोहीम 2021 मध्ये थांबवली होती, कोरोना काळामध्ये असेल किंवा जे काय मॅन पॉवर जे काय अधिकारी ज्यासाठी आवश्यक होते ती कमतरता असल्या कारणाने ती ठेवली होती, परंतु परत आज 2025 मध्ये 4 एप्रिलला ते पुन्हा एकदा शिधापत्रिका शोध मोहीम राबवण्याचा शासनाने निर्णय घेतला. ह्याचा फायदा असा होणार आहे की जी खरंच गरजू आणि गरीब कुटुंब आहे की अनेक दिवसापासून म्हणजे 2021 पासून ते 25 पर्यंत म्हणजे 4-5 वर्षामध्ये त्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचे धान्य मिळत नाही. हेलपाटे घालून हे पुरवठा अधिकारी वगैरे पैसे घेऊन लोकांचे नवीन आलेले अर्ज पात्र करून राष्ट्रीय अनुसूचित यादीमध्ये ठेवतात आणि जे गरजू लोक आहेत, जे गरीब लोक आहेत ते पैसे देऊ शकत नाहीत, अशांकडून जाणून बुजून त्यांना लांब ठेवण्याचं काम केलं जातं. हे या माध्यमातून या सगळ्या गोष्टीचं लक्षात आलेलं आहे. त्यामुळे शासनाचं मनपूर्वक आभार आपण व्यक्त करतो की जे आपण ज्या 2 तक्रारी आपण शासनाकडे दिल्या होत्या, त्या संदर्भात शासनाने दोन शासन निर्णय काढल्यामुळे त्या तक्रारीबाबत आता शासनाकडे पाठपुरावा करणं म्हणजे विशेष त्या मंत्रालयीन विभागावर पाठपुरावा करण्याची गरज नाही. आता हे सगळे अधिकार असतील, हे सगळे प्रोसिजरिंग राबवायचं काम जे आहे ते जिल्हा पुरवठा अधिकारी, त्याचबरोबर जिल्हा नियंत्रण अधिकारी यांच्याकडे ते सध्या आहे. त्याचबरोबर उपविभागीय अधिकारी असेल, तहसीलदार असतील, यांनी ह्यावर देखरेख करून ते काम करून घ्यायचं आहे. त्या संदर्भात पाठपुरावा आपण करू. आता ह्याचबरोबर आपणाला अजून एक सांगायचं आहे की अनेक लोकांकडून तक्रारी येणं सुरू झालेलं आहे की रेशन दुकानदार हे लोकांना 1 किलो 2 किलो धान्य, 5 किलो धान्य कमी दिलं जातं आणि कारण सांगितले जातं वरून धान्य कमी येतं, मग ते धान्याचा आम्ही पदार्थ भरायचं का, त्यात मजुरी अशा अनेक प्रकार येतात किंवा पावती न देणं, पावती मागितल्या दमदाटी करणं, त्याचबरोबर काही ठिकाणी पावती दिली जाते असेच खोटे अहवाल सुद्धा रेशन दुकानदारांनी पुरवठा अधिकाऱ्याला, पुरवठा निरीक्षकाला हाताला धरून, त्या प्रशासन हाताला धरून 4-5 लोकांना बोलवायचं, त्यांचे सह्या घ्यायच्या की तुम्हाला पावती दिली जाते तुम्ही असं म्हणा, तुम्हाला धान्य दिलं जातं असं म्हणा, अशा पद्धतीने केलं जातं. आणि जे 4-5 लोकांच्या 10-12 लोकांचं सर्वे करून 600 कार्डामधून 10-12 लोकांचा सर्वे करून त्या द्यायचा अहवाल पाठवायचा, ही काम अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. त्या संदर्भात सुद्धा पाठपुरावा करणार आहे. आणि येणाऱ्या सोमवारपासून यासाठी संपूर्ण राज्यामध्ये जे जे लोक या संदर्भात पहिल्यापासून कामं करतात, जे माझ्याशी जुडलेले आहेत किंवा जे नवीन कुणी सामाजिक कार्यकर्ते असतील या संदर्भात आवाज उठवणार असतील, त्यांनी 100% सोमवारपासून मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल की आपण ही सगळी यंत्रणा पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने कशी भ्रष्ट यंत्रणा आपण ऑलरेडी पहिलं काम करून आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालय पाठपुरावा करून त्या संदर्भात राज्य लेवलला, गाव लेवलला कशा पद्धतीने भ्रष्टाचार कमी करता येईल त्या संदर्भात आपण अनेक गोष्टी केल्या आहेत. तुम्हाला फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला माहितीच आहे. तर आता शेवटची लढाई आपल्याला थोडीशी वेगळ्या पद्धतीने लढावी लागणार आहे आणि ह्या माध्यमातून शासनाचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की जी खरं पात्र आहे तर त्यांनी काय करायचं आहे, एक अर्ज भरायचा आहे. शासन निर्णय जो आहे मी व्हॉट्सअपला टाकीन, फेसबुकला टाकीन, तर त्यामध्ये एक अर्ज भरून द्यायचा आहे तुम्हाला, शिधापत्रिका तपासणी नमुना, तो अर्ज भरायचा आणि त्या अर्जाबरोबर एक हमीपत्र आहे, जे हमीपत्रे नमुना एक आहे तो हमीपत्र भरून द्यायचं. असे दोन गोष्टी भरून त्या संबंधित अधिकारी जिथं सांगतील, तहसीलदार जिथं सांगतील त्या अधिकाऱ्याकडे जमा करायचे किंवा रेशन दुकानदाराकडे जमा करायचे आणि त्यानंतर मग जे गरजूवंत आहेत त्यांना ते यादीमध्ये समाविष्ट केलं जाईल, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासनाने असा नमूद केलेला आहे, तो अतिशय गंभीर आहे, तुम्हाला इथं सांगण्याची अतिशय आवश्यकता आहे, तुम्हाला ते माहिती असलं पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला तो एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला इथं मी सांगतो की अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की शासनाने त्यात काय म्हणलेलं आहे बघा, म्हणजे 4 तारखे शासन निर्णयामध्ये कालच्या राज्याची 700.16 लक्ष लाभार्थी म्हणजे 7 कोटी 7 कोटी लाभार्थी संख्या शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्यावर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. म्हणजे आपल्या राज्याला जो कोटा आहे तो कोटा 7 कोटी 16 लाख एवढाच आहे, लक्षात घ्या टोटली. आणि ह्या जो समाविष्ट करणे म्हणजे एवढा जर पूर्ण झाला तर लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित, मयत लाभार्थ्यांना प्राधान्याने वगळण्याची कारवाई करण्यासाठी राज्यात ही मोहीम शोध अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम राबवणं अतिशय महत्त्वाचं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे असं शासनाने त्यात नमूद केलेलं आहे. म्हणजे आता 7 कोटीपर्यंत आपला आकडा जवळपास गेलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग आता हे सगळं आपल्याला जर हे करायचं असेल तर धान्याचा कोटा वाढवून, हा धान्याचा कोटा जवळजवळ संपण्यास जमा आहे. मग धान्याचा कोटा जर संपला तर भविष्यात आपल्याला अडचणी तयार होऊ शकतात आणि जो केंद्राकडून परत कोटा वाढवून घेणं हे पुढची प्रक्रिया राहणार आहे. आता तुम्हाला सांगतो, इष्टांक जो दिलेला आहे तो जवळजवळ 5,98,12,796 त्या एक तारखेच्या शासन निर्णयामध्ये एवढा PHH प्राधान्य कुटुंबाचा आणि अंत्योदयचा 25,05,300 एवढी कार्ड आहेत. म्हणजे साधारणतः ह्या सगळ्याचा विषय केला तर साधारणतः जे आपला जे काही कोटा आहे तो 6.5 कोटी लाखापर्यंतच्या वर गेलेला आहे आणि जवळजवळ ते आता 7 कोटीला जे राज्याला दिलेला टार्गेट आहे तिथपर्यंत शासनाला जायचं असेल तर तेवढी कार्डधारक जास्त होणार आहेत. त्यामुळं हे जे आतली काय पात्र असतील, अपात्र असतील, जे ऑलरेडी सरकारी नोकरदार असतील किंवा मयत झालेले असतील त्यांचं किंवा स्थलांतरित झालेले असतील दुसऱ्या राज्यामध्ये, तर ते सगळं करणं कमी करणं महत्त्वाचं आहे. तरच नवीन जी गरीब वंचित राहिलेलं आहे त्यांना त्यामध्ये समाविष्ट करता येणार आहे, हेच या माध्यमातून सांगतो. आणि सोमवारपासून आपण करूया लवकरच, सोमवारी किंवा मंगळवारी या संदर्भात लाईव्ह येईन विशेष मोहीम आपण कशी राबवायची आणि या संदर्भात आपण करूया आपण सगळे मिळून प्रयत्न पुन्हा एकदा आणि व्यवस्थित राज्यभरात कशा पद्धतीने आपल्याला राबवतील ते आपण बघूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, काय अडचण असेल तर मला व्हॉट्सअप करा 9403874885. पुन्हा एकदा सांगतो, 9403874885. कॉल करू नका, कारण प्रत्येकाचा कॉल मी रिसीव्ह करू शकत नाही. तर आपण काय केलं पाहिजे, मला व्हॉट्सअप करा, म्हणजे नंतर तुम्हाला मी कॉल करीन ज्यावेळेस मला वेळ मिळेल त्यावेळेस, किंवा व्हॉट्सअपवरती आपण त्या संदर्भात चर्चा करू. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.